प्रणाम. आजचा व्हिडिओ कदाचित तुम्हाला <laughs> आश्चर्याचा, तुम्ही जर संजय विरोधी असाल तर सुखद धक्का देणारा ठरेल आणि संजयच्या बाजूचे असाल, जरा कमीच दिसते मला संख्या, पण जर बाजूचे असेल थोडं जरा खंत वाटेल तुम्हाला. काय की उद्धव ठाकरेचा मदारी असं एक त्याला पदवी मी दिलेली आहे. त्याला मी फोन करतो तेव्हा त्याला म्हणतो, काय मदारी, काय चाललंय रे, काय रे, काही म्हणतोस, तो बाळासाहेबांचा मुलगा आहे, त्याला कोण मदारी असू शकतो का? म्हणलं तू तर केवळ उद्धवचा नाही, टोटल न्यूज चॅनल मीडिया जो आहे त्याचाही मदारी तूच आहेस. तू जोपर्यंत सकाळी तो डमरू वाजत नाही तोपर्यंत ती चॅनलची माकडं नाचतच नाहीत. हसला त्याच्या नेहमीच्या पद्धतीने आणि तो म्हणाला की काय आहे ना की रोज नवा मुद्दा सुचणं, रोज नवा मुद्दा सुचणं याच्यासाठी जी एक वेगळी तिरकस बुद्धी लागते, तो म्हणाला महाराष्ट्रामध्ये ज्या दोन चार लोकांकडे पैकी त्यातला एक तू आहेस, एक मी आहे, बाकी दोन नावं सांगितली, तू you are not interested in that. तर तो म्हणाला आपण कशातूनही काही श्लेष काढून आपण पब्लिकला खेळवू शकतो. म्हणून मी तुला म्हटलं की तू या उद्धवचाच नाही केवळ मीडियाचा देखील मदारी तूच आहे. आता हा व्हिडिओ करण्यापूर्वी आम्ही फोनवर गप्पा मारत बसलो होतो आणि आजच्या त्याच्या विधानावर की शरद पवारांनी तुमच्या एकनाथ शिंदे यांना महदजी शिंदे यांच्या नावाने जो पुरस्कार आहे तो द्यायला नव्हतो होता. आणि मग त्याच्यात त्यांनी पोटविधान असं केलं की एकनाथ शिंदे यांनी महाआघाडीचं म्हणजे शरद पवार ज्याचे भागीदार होते ते सरकार पाडलं, गद्दारी केली, तर मग त्यांचा सत्कार महदजी शिंदेच्या नावाने तुम्ही कसा करता असं त्यांना विचारलं. मग ते करताना नेहमीप्रमाणे त्यांनी मोदी शहांवर काय म्हणतात त्याला, तो शिंतोडे वगैरे नाही उडवत, तो असे चिखलाचे रपकारे मारतो, तसं त्यांनी मोदी शहांना पण त्याच्या नेहमीच्या स्टाईलने त्याच्यात ओढून शिंदेंचा सत्कार म्हणजे शहांचा सत्कार, गद्दारांचा वगैरे ते केलं. तर त्याच्याबद्दल बोलत मी म्हणलं अरे म्हणून तुला सांगतो एक गंमत, हे मी संजयशी बोलत होतो, त्याला म्हटलं एक दिवस प्रवीण दरेकर माझा मित्र आहे, तर मला वाटतं की हा जो मुंबई बँकेत आहे तेव्हापासून तो मित्र आहे आणि तो आधी राज ठाकरेंबरोबर होता ना एकेकाळी, तर त्यावेळेला राज ठाकरेंचे निरोप बिरोप काय असायचे ते घेऊन आम्ही दोघं भेटायचो, चर्चा करायचो वगैरे वगैरे. तर दोस्त होता, म्हणजे त्या MIG क्लबमध्ये मला वाटतं कितीतरी वेळा त्याला भेटलो आहे मी आणि असं कॉन्टॅक्टमध्ये असतो. कधी फोन केला तर मिस कॉल जरी दिला तरी त्याचा फोन येतो प्रवीणचा. तर एकदा प्रवीणला मी त्याला संजयला सांगत होतो तेच तुम्हाला सांगतो, त्याला मी म्हटलं अरे सकाळी मी काहीतरी 9-9:30ला फोन केला, कारण त्या दिवशी काय व्हिडिओ करावं बरं असा थोडा प्रश्न होता. तर म्हटलं चला आज प्रवीणला फोन करूया आणि त्याला विचारूया की तुझ्याकडे एखादा विषय आहे का किंवा तू कशाबद्दल काय बोललास तर मग त्याच्या आधारे मी व्हिडिओ बनवतो. असं करावं लागतं कधी कधी, दुष्काळ पडतो बातम्यांचा. संजयमुळे हल्ली पडत नाही, सगळीकडे सुकाळ अतिवृष्टीच झाली आहे. पण तुम्ही प्रवीणला फोन केला तर तो म्हणाला की संजय राऊतांची प्रेस कॉन्फरन्स झाली का, संजय राऊतची प्रेस कॉन्फरन्स झाली का? म्हटलं नाही झाली. मग मला थोड्या वेळाने फोन केला ना, त्याला बोलू दे ना काहीतरी, मग मी तुम्हाला प्रतिक्रिया देतो. म्हटलं अरे तो बोलला नाही तर तुम्ही काय कराल असं मी त्याला म्हटलं. तो हसला, तो म्हणाला काय आम्हाला ते तेव्हाच विचारायला येतात चॅनलवाले जेव्हा संजय राऊत काहीतरी बोलतो, नाही तर आम्हाला कोण विचारणार नाही. हे कोणी सांगितलं? हे प्रवीण दरेकरनी सांगितलं मला. हे मी संजयला सांगितलं, आता तुम्हाला सांगतो. आता या अशा पुढं संजयचा माझं काय चर्चा झाली हा विषय सोडतो, त्याला मी सुनवायचं ते सुनवलं, तेच आज तुमच्यासमोर मांडणार आहे. तर झालं असं की प्रवीण दरेकरचं बोलणं ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलं, अरे खरंच संजय शिरसाटांचा पण फोन नंबर आहे माझ्याकडे. मला ते काही फार असं वैयक्तिक दोस्तीचं सोडा, परिचय पण फारसा नाही त्यांचा. ते काय एकनाथ शिंदेकडे येतात जातात त्यावेळेला ते बघतात मला कधीतरी, किंवा एकनाथ शिंदेच्या मित्रपरिवारापैकी हा आहे, म्हणजे हे आहेत. तर त्यामुळे त्यांना अनिल तर ते काय चीज, आणि माझे रोज व्हिडिओ जातात त्यांना. माझे व्हिडिओ महाराष्ट्रातल्या ते आमची एक एजन्सी आहे त्याच्यामार्फत सगळ्या पॉलिटिशियन्सना, नगरसेवक, आमदार, खासदार, उद्योगपती, पत्रकार यांना जातात. तुम्ही याच्यापैकी कुठल्या कॅटेगरीत बसत असाल तर तुम्हाला येत असतील. हजारोच्या संख्येने ते पाठवतात तिकडे. थोडं एडिट करावं लागतो, कारण मी आता काही काल एक 30 मिनटं बोललो होतो, ते एवढं नाही चालत, मग ते छोटा करतात आणि पाठवतात. मग त्याची वेगळी काउंट वेगळ्या प्रकारे आम्ही करतो. तर एजन्सी आहे प्रोफेशनल, पैसे देऊन करतो आपण ते प्रमोशन. तर त्यालाही जातो, दरेकरला जातो, संजय शिरसाटला जातो. तर संजय शिरसाट, तुम्हाला गंमत सांगतो की व्हिडिओ आम्ही पाठवतो खूप लोकांना, पण मला कौतुक नेहमी वाटतं की ज्यांची दाद येते किंवा ज्यांचं किमान त्याचे एक्नॉलेजमेंट, अरे आम्हाला आनंद आहे ना यार, तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिला, आम्हाला ह्याच्यामध्ये तुमच्या ब्रॉडकास्ट ग्रुपमध्ये निळी रेषा वगैरे येत नाही, त्यामुळे आम्हाला कळत नाही की यांनी पाहिला का नाही पाहिला. पण जर तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲपवरून मला जर मेसेज केला कधी, आमचा डोंबिवलीचा राजू पाटील आहे, तो माझा भयंकर चाहता आहे, आमदार राजू पाटील मनसेचा, आता नाही आमदार विचार, पण त्याचं काही ना काही येतच.
मेसेजवर काहीतरी असतेच प्रतिक्रिया, कधी अंगठा असते, कधी नमस्कार असतो, कधी क्या बात असतं. आपल्याला आवडतं ना सकाळी हा माणूस आपला एवढं सगळं पाहतो व्हिडिओ, त्याच्यावर प्रतिक्रिया देतो, I like it. तर संजय शिरसाटांच्याकडे पण व्हिडिओ जातात. हां, आपल्या मनसेच्याच ठाकरे ज्या आहेत शालिनी, त्या पण द्या. अरे नीलम गोरेताई, नीलम गोरेताईंना आम्ही रोजच पाठवतो व्हिडिओ. माझी काय अपेक्षा नाही एवढ्या मोठ्या व्यक्तीने आपल्याला रोज फीडबॅक द्यावा वगैरे, पण त्यांचं काहीतरी त्याच्यावर हे येतं. आणि विशेष म्हणजे त्यांचे जर काही व्हिडिओ कुठे त्यांना असं वाटलं की त्याची दखल मी घ्यायला पाहिजे किंवा पाहायला पाहिजे, तर त्याही त्यांचे व्हिडिओ पाठवतात. I am very happy, very happy. तर त्यामुळे संजय शिरसाटांना पण मी एकदा असंच दरेकरचं सारखं थोडं चावटपणाने केलं. मी त्यांना म्हटलं, अहो आज काय माझ्याकडे विषय नाही, तर काहीतरी मला सांगा ना काहीतरी. तर त्यांनी चक्क तोच प्रश्न मला विचारला. ते म्हणाले, त्या संजय राऊतची येड्याची झाली का प्रेस कॉन्फरन्स? म्हणजे नाही झाली. मग त्याच्या होऊ द्या ना, मग त्याच्यानंतर करतो. हो म्हटलं, त्याचं काय, त्याच्याविषयी तुमचं जगात काही नाही का? तो बोलला तर तुम्ही बोलणार असं आहे का? नाही नाही, तसं नाही, आपण बोलू शकतो, एकनाथ साहेबांबद्दल बोलू शकतो. म्हणलं मला काहीतरी असं खळबळजनक लागतं. अनिल तर ते म्हणजे खळबळ, गौप्यस्फोट. तर ते म्हणाले होऊ द्या ना त्याची, मग ठोकून काढू आपण. ठेवून दिला फोन. पण मीडियात पण तेच आहे, संजय राऊत जर एका दिवशी बोलला नाही तर मीडिया दिवसभर काय करणार काय? टोटल दुष्काळ होऊन जाणार बातम्यांचा. आता बघा सकाळपासून, काल त्यांनी ते विधान जे केलं, आज सकाळी केलं, सॉरी आज सकाळी विधान केलं, परवा पण असंच केलं त्यांनी, ती ह्याची रेड्याची शिंग टाकली. मी एवढा हसलो आणि आम्ही दोघंही हसलो, मनसोक्त संजय आणि मी. मी त्याला म्हटलं, काय रे ते जादूटोणा, काळी जादू वगैरे याच्यावरचे विश्वास वगैरे गोष्टी खऱ्या आहेत, त्या मी पण सांगितल्या म्हटलं, पण तू रेड्याची शिंग कुठून काढली? तो म्हणाला रेड्याची शिंग कुठे कुठे खुपसली गेली तर कोणाकोणाला टोचली ते बघितलंस का तू? म्हटलं मी बघितलं, तुझ्या कल्पकतेला दाद दिली पाहिजे. म्हटलं कुठून या आयडिया येतात? तो म्हणाला की काय ना, आपली दोघांची डोकी आहेत ना ती तिरकस आहेत, आपल्याला बरोबर अशा आयडिया सुचतात. त्यांनी आयडिया म्हणूनच टाकली. पण अरे ते फडणवीस अक्षरशः त्या ह्याच्या मुलाखतीत म्हणाले की काय वेडेपणा चाललाय, कुणीतरी संजय राऊत सांगतो की रेड्याची शिंग पुरली आहेत आणि त्याच्यावर अख्खा दिवस डिस्कशन, चर्चा. अरे बाप रे, ते म्हणाले आज दुसरी रेड्याच्या शिंगाशिवाय बातमी नाही, माझी मुलगी परीक्षेला बसली म्हणून मी जात नाही, कोणी लक्षातच घ्यायला तयार नाही. संजयची ताकद आहे. आणि तुम्ही चेक केलं ना तर त्याचं सकाळची पत्रकार परिषद हिंदीमधली असते, ती देशातला एकूण एक चॅनल कव्हर करतो आणि त्याच्यावर चर्चा होतात इंग्लिशला, हिंदीला. अरे साऊथचे चॅनल्स आहेत त्याच्यात देखील त्याचं ट्रान्सलेट करून दाखवतात. त्यांनी मला एकदा सहज बोलताना सांगितलं की अनिल म्हणाला, मी एकाला सांगितलं होतं काम की किती ठिकाणी माझी हे कव्हर होते, तर तो म्हणाला देशातलं जवळजवळ 1000 न्यूज चॅनल रोज तुम्ही कव्हर होता. आज मला वाटतं मोदींनंतर दुसरा कोणीच माणूस नसेल जो नॅशनल लेवलवर एवढं फुटेज घेतो रोज. कौतुक आहे त्याचं. आणि त्यासाठी काहीच करायचं नसतं, थोडा व्रात्यपणा, थोडा खोडसाळपणा, थोडा हलकटपणा तो करायचा असतो. पण मग त्याच्याशिवाय चालत नाही. आज त्यांनी पुडी काय सोडली, पुडी सोडली म्हणजे <laughs> त्यांनी काय मुद्दा काढला, तो म्हणाला की शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार करायला नको होता, कारण तो एक प्रकारे अमित शहांचा सत्कार होता, एक प्रकारे तो गद्दारांचा सरकार होता ज्यांनी शरद पवारांचं सरकार पाडलं. आणि हा मोदी आणि शहा हे जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, कोण आहेत? मोदी आणि शहा शत्रू आहेत, त्यांचाच सत्कार आहे असं त्यांनी विधान केलं. आता काय आहे की त्या विधानावर आता चर्चा चालू आहे. शिरसाट बोलले, दरेकर बोलले, मला वाटतं नितेश राणे पण बोललाच असणार, कारण तो बोलल्याशिवाय ज्यांना बोलता येत नाही अशी किमान महाराष्ट्रामध्ये 8-10 माणसं आहेत की ज्यांना जर संजय बोलला नाही तर काय बोलायचं कळतच नाही. मी सांगितलं मागाशी. तर त्यामुळे ते सगळे बोलत आहेत. आणि चॅनलवाले, अरे मी चॅनल बदलून पाहिले यार, आधी एक बघितला संजय आणि त्याचं ते विधान आणि त्याच्यावर त्याच लोकांच्या प्रतिक्रिया बरं का, प्रतिक्रिया पण तेच, ते ठरलेलेच कलाकार आहेत. इकडून हायनी एकदा हे मारली की सगळेजण तेच बॉल झेलत बसतात सगळीकडे, फिल्डिंगला सगळे तेच लागतात. हा फक्त बॅटिंगमध्ये एक सिक्सर मारून देतो आणि तो एका कॅच करता 10 खेळाडू 10 ठिकाणाहून आणि सगळे चॅनल ते दाखवत होते. मी सगळे बदलले, सगळे बदलले. आणि मी माझ्या बाजूला कोण बसलो होतं त्याला म्हटलं, अरे याने एक विधान टाकलं रोज, म्हटलं असंच होत आहे सगळं, सकाळ दुपार जोपर्यंत दुसरं काहीतरी मरत नाही, कोणतरी घडत नाही, काहीतरी नाही, आणि नाही काही मिळालं तर मग परत आहेच वाल्मिक कराड, आहेच तो संतोष शिंदे, आहेच आपला <laughs> तर मनोज जरांगे. तर ह्याच्यात संजय आज तू पकडला गेलास माझ्याकडून. बोललो मी त्याला, हे सांगितलं मी, म्हटलं संजय आज तुझा मी कचरा करणार आहे. काय झालं? मी म्हटलं तू मुलाखत दिल्याबरोबर म्हटलं मी माझ्याकडे आता ना एक जसं एखादा संदर्भ ग्रंथ असतो किंवा एखादा संग्रहालयात वगैरे रेफरन्स देणारा कोणीतरी असतो, तसं म्हटलं माझा एक जो माझ्याकडे स्टाफर आहे तो उत्कृष्ट संदर्भ काढून देतो सगळे ताबडतोब, फास्टेस्ट. म्हणजे मी त्याला विषय सांगितल्यावर साधारण तिसऱ्या मिनिटाला, यश वैद्य नाव आहे त्याचं, उत्कृष्ट कॅमेरामन, एडिटर आणि ग गप्पांचा म्हणून जो कार्यक्रम आहे त्याचा तो संयोजक आणि सूत्रसंचालक आहे आणि बरंच खूप व्हिडिओ करतो. त्याचा एक बोभाटा म्हणून चॅनल आहे, तो तुम्ही बघा, बोभाटा नाव आहे त्याच्या चॅनलचं, यश वैद्यच्या, जरूर बघा. अरे 5-5, 10-10 लाख व्ह्यूज आहेत त्याच्या. तो आता माझ्याकडे माझ्याबरोबर असोसिएट आहे, तो माझा संदर्भ ग्रंथ आहे. तर यशला मी सांगितलं, अरे मला पद्मविभूषण शरद पवारांना दिली होती मोदींनी. कुणी दिली होती? मोदींनी. म्हटलं मला ते सगळे रेफरन्स दे बरं. आता मी तुम्हाला ते फोटो पण दाखवतोय त्यांचे. आणि त्यांनी ती लगेच बातमी मला पाठवली, जी मी संजयला पण पाठवली. शरद पवार वॉज कॉन्फर्ड, मी मराठीत करून सांगतो आणि इंग्लिशमध्ये त्यांनी पाठवली आधी. शरद पवारांना पद्मविभूषण हे देशातलं भारतरत्नानंतरचं दुसरं अवॉर्ड हे 2017 सालासाठी दिलं गेलं. 25 जानेवारी 2017 रोजी हे अवॉर्ड प्रेसिडेंट ऑफ इंडिया यांच्या मार्फत राष्ट्रपती भवनात झालेल्या एका विशेष समारंभात त्यांना देण्यात आले आणि प्रेसिडेंट प्रणव कुमार मुखर्जी होते आणि रिसिव्हिंग दिस अवॉर्ड पवारांनी ते आपल्या देशातल्या शेतकऱ्यांना समर्पित केले. आता हे फोटो आहेत, हे फोटो मी टाकतोच आहे. दिशांत टाकणार ना तू? माझे आणखीन एक कॅमेरामन एडिटर आहेत, त्यांना सांगितलं मी. एका फोटोमध्ये तिथे प्रणवकुमार मुखर्जी, मोदी आणि शरद पवार आणि मध्ये बहुतेक सभापती असतील याचे, राज्यसभा लोकसभा ते what ever it is, पण शरद पवार आहेत बाजूला. तर माझा प्रश्न असा की शरद पवारांनी यांना, एकनाथ शिंदे यांना महदजी शिंदे या नावाचा पुरस्कार दिला तर तुला ते गद्दार आणि बिद्दार वाटले आणि मोदी शहांसारख्या महाराष्ट्रद्रोहींच्या मदतीने जो मुख्यमंत्री झाला त्याला कशाला दिलं वगैरे आक्रोश आक्रंदन सगळं केलं. सगळी सकाळ लोकांची, <laughs> मला शिवसेनेच्या लोकांना सकाळ नासवतो. म्हटलं तुम्ही कशाला नासवून घेता, दुर्लक्ष करा ना. मी यालाच दरेकरलाच मी म्हटलं तुम्ही त्याला उत्तर देण्याच्या भानगडीत पडता, त्याला नका ना देऊ उत्तर. शिरसाटला पण मला वाटतं हो, मी त्याला पण म्हटलं की तुम्ही कशाला उत्तर देता, त्याला मोठा करता तुम्ही. हा माझा मित्र आहे तो, सगळ्या जगाला माहिती आहे, पण तुम्ही मोठा करता त्याला. ते म्हणे जर संजय राऊत काही बोलला नाही ना, आम्ही जर काही प्रतिक्रिया दिली नाही तर दिवसभरात आमचा चेहराच टीव्हीवर दिसणार नाही. हे कोण म्हणालं? दरेकर म्हणाला, शिरसाट म्हणाले. असे किमान आणखीन एक 5-10 लोक आहेत की जे केवळ संजय बोलला त्याची प्रतिक्रिया येते म्हणून टीव्हीवर दिसतात, नाहीतर पत्ताच लागणार नाही कुठे गायब झाले, फरारी झाले, काय झाले. तर त्याच्यामध्ये हा रेफरन्स आल्यावर मी लगेचच ते दोन्ही फोटो आणि हे पाठवलं संजयला. त्याला म्हटलं तुझा कचरा करणारा पुरावा मला सापडला आहे. ज्या शरद पवारांना, पहिली गोष्ट अशी की शरद पवारांना तू सल्ला द्यावास असं काय मला वाटत नाही. शरद पवार तुला सल्ला देतात आणि उद्धवची वाजवतात हे मला माहिती आहे. म्हणजे मी तुम्हाला एक विधान करतो की 100 असा एक आकडा झाला, हां, तर संजय राऊतच्या लॉयल्टीचं जर आपण एक गणित मांडलं की कोणाशी किती पर्सेंट लॉयल्टी आहे, तर बाळासाहेबांशी तो 100% लॉयल होता, ओके. शरद पवारांशी 50%, बरोबर. मग उद्धवशी 25% यार, त्याची उद्धवशी लॉयल्टी 25%, ती पण बाळासाहेबांचा मुलगा म्हणून.
अन्यथा त्याला उद्धवची लायकी माहिती आहे, त्यामुळे तो विषय नाही बोलू आपण, खाजगी गोष्टी असतात ते. त्यामुळे कधीच उद्धव त्याला कसा वागवतो, काय हलकटपणा करतो, महा कशी त्याची परस्पर वाजवतो वगैरे, मोठ्या चमत्कारिक सुरस आणि चमत्कारिक गोष्टी आहेत, पण त्या नाही, आजचा विषय नाही तो आपला. तर मी हे पाठवलं त्याला, त्याला म्हटलं तू मोदींनी महाराष्ट्राचे शत्रू म्हणतात, मग मोदींच्या सरकारने दिलेला पद्मभूषण पुरस्कार शरद पवारांनी कसा स्वीकारला? मोदींच्या शेजारी बसून फोटो कसा काढला? मग त्यावेळेला मोदींच्या बाजूला बसलेलं चालतं शरद पवारांनी, त्यावेळेला तू का नाही सल्ला दिलास त्यांना की महाराष्ट्र द्रोही आहेत मोदी, त्यांच्या हस्ते घेऊ नका? म्हटलं तू ना स्वतःचा कचरा करून घेतलास असं माझं मत आहे. त्याच्यावर त्यांनी काय उत्तर दिलं ते अर्थातच पळवाट होती. मी त्याला म्हटलं, हॅ संजय, हे काय उत्तर आहे का? तुझा कचरा करून घेतला, कधी तुला कोणी पकडत नाही, आज मी तुला पकडलं आहे. की शरद पवार ज्यांना तू सल्ला द्यायला गेला की यांना कशाला दिलं, त्या शरद पवारांनी याच मोदींच्या हस्ते शहांच्या उपस्थितीत पद्मविभूषण पुरस्कार त्या 25 जानेवारीला स्वीकारलेला आहे. त्यामुळे आज मला संजयचा जरा कचरा करण्याची, फजिती करण्याची संधी मिळाली, मी ती घेतली. तुम्ही सहमत आहात की नाही मला सांगा. बाकी गोष्टी मी बोललो त्याही तितक्याच खऱ्या आहेत. ओके, धन्यवाद.